संसदेची सुरक्षा भेदून बुधवारी लोकसभेच्या प्रेक्षक गॅलरीतून सभागृहात उड्या मारल्याची घटना घडली. त्यानंतर गुरुवारी संसदेच्या सुरक्षा व्यवस्थेवरून गृहमंत्री अमित शहा यांनी निवेदन करण्याची मागणी विरोधकांनी केली. यावेळी विरोधकांनी गदारोळ केला. या प्रकरणी लोकसभेतील तेरा खासदारांना निलंबित केले असून सुरक्षा व्यवस्थेत हयगय केल्याने आठ पोलिसांवर कारवाई करण्यात आली आहे. घुसखोरी करणाऱ्या तरुणावर दहशतवाद विरोधी कायद्यांतर्गत ठपका ठेवण्यात आला आहे. त्यापैकी चार जणांना सात दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. खासदारावर हिवाळी अधिवेशनाच्या कालावधीपर्यंत कारवाई होईल. काँग्रेसचे T N Prathapan, Hibi Eden, Dean Kuriakose, Jothimani Ramya Haridas, Benny Behanan, V K Sreekandan, Mohammad Javed, Manickam Tagore तर द्रमुकच्या कनिमोळी, सीपीआयचे के के सुब्बारायन, के व्यंकटेशन, सीपीआयएमचे पी आर नटराजन, तृणमूल काँग्रेसचे डेरेक ओब्रायन या खासदारांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.